नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाची असणारी अशी 15 प्रश्न बघणार आहोत. ही सर्व प्रश्न TCS पॅटर्ननुसार विचारलेले आहेत. आपण आज बघणारे सर्वच प्रश्न हे महत्त्वाचे असणार आहोत, तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 1, सौताडा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, सौताडा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे ऑप्शन आहेत सातारा, रत्नागिरी, अहमदनगर, बीड. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, बीड. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन आहेत सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अहमदनगर. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे? खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे? ऑप्शन आहेत पुणे, नागपूर, ठाणे, कोल्हापूर. लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा असलेला जिल्हा आहे पुणे. प्रश्न चौथा, साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे अहमदनगर, धुळे, नाशिक, पुणे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नाशिक. प्रश्न पाचवा, उजनी धरण सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? मित्रांनो, उजनी धरण सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन आहेत बारामती, पंढरपूर, करमाळा, माढा. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, माढा. प्रश्न क्रमांक 6, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर. याचे उत्तर आहे मित्रांनो धाराशिव, उस्मानाबाद. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॅश डॅश येथे जलविद्युत केंद्र आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॅश डॅश येथे जलविद्युत केंद्र आहे. ऑप्शन आहेत कोयना, जायकवाडी, खोपोली, तळवायशेत.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, खोपोली. प्रश्न क्रमांक 8, रत्नागिरी जिल्ह्यात जैतापूरजवळील माडबन येथील अणुऊर्जा प्रकल्पास डॅश डॅश या देशाची तांत्रिक सहकार्य लाभत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात जैतापूरजवळील माडबन येथील अणुऊर्जा प्रकल्पास डॅश डॅश या देशाची तांत्रिक सहकार्य लाभत आहे. ऑप्शन आहेत रशिया, फ्रान्स, जर्मनी, जपान. याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, फ्रान्स. प्रश्न क्रमांक 9, डॅश डॅश जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगा गाविलगड टेकड्या म्हणून ओळखल्या जातात. सातपुडा पर्वतरांगा गाविलगड टेकड्या म्हणून ओळखल्या जातात. ऑप्शन आहेत नंदुरबार, धुळे, अमरावती, नागपूर. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अमरावती. प्रश्न क्रमांक 10, जायकवाडी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? जायकवाडी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी. याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 11, नागझिरा हे वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? नागझिरा हे वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे चंद्रपूर, ठाणे, गोंदिया, अमरावती. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गोंदिया. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यात एकही तालुका अस्तित्वात नाही. याचे ऑप्शन आहेत मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, नंदुरबार. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुंबई शहर. प्रश्न क्रमांक 13, सातारा जिल्ह्यातील प्रतापगड हा किल्ला डॅश डॅश डोंगरावर बांधण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड हा किल्ला डॅश डॅश डोंगरावर बांधण्यात आला आहे. ऑप्शन आहे रायरी, भोरप्या, कमळगड, चंदनवंदन. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भोरप्या. प्रश्न क्रमांक 14, भंडारा जिल्ह्यातील डॅश डॅश येथे राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. भंडारा जिल्ह्यातील डॅश डॅश येथे राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. ऑप्शन आहे रायरी, भोरप्या, अड्याळ, जवाहरनगर.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जवाहर नगर. प्रश्न क्रमांक 15, या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो हा. डॅश डॅश जिल्ह्यातील उनकेश्वर येथे गरम पाण्याचे झरे आढळतात. डॅश डॅश जिल्ह्यातील उनकेश्वर येथे गरम पाण्याचे झरे आढळतात. ऑप्शन आहे रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, यवतमाळ. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नांदेड. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.